नांद्रे गाव काँग्रेस विचारधारा मानणारा गाव आहे वसंतदादा पाटील गुलाबराव पाटील पतंगराव कदम शिवाजीराव देशमुख यांनी काँग्रेसला ताकद दिली पृथ्वीराज बाबांनी दहा वर्षे काँग्रेसचा झेंडा हाती घेऊन एकनिष्ठपणे सांगलीकरांच्या सुखदुःखात सहभागी होऊन कामं केली आहेत त्यांनी अनेक प्रश्न सोडवले आहेत मी मंत्री असन ते सांगलीची कामं घेऊन यायचे गुलाबरावांचा वैचारिक कार्य वारसा ते नेटाने चालवून शैक्षणिक व सामाजिक कार्य करीत आहेत सांगलीच्या आमदारांनी दहा वर्षात विधानसभेत तोंड उघडले नाही महापालिकेत जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला नाही पूरग्रस्तांना मदत मागितली नाही पृथ्वीराज बाबा पाटील यांनी महापालिका व स्थानिक प्रशासनासमोर जनतेचे प्रश्न मांडून न्याय मिळवून देण्यासाठी धडपडतात सांगलीत काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचाच विजय झाला पाहिजे मला सांगली जिल्ह्यात काँग्रेस मजबूत करायची का आहे जयंत पाटील आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील यासाठी मी व जयंतराव एकत्र एक काम करत आहोत पृथ्वीराज बाबा हे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत नांद्रे गावाने गेल्या विधानसभेत पृथ्वीराजने लीड दिलं आहे मी पृथ्वीराज पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे याही वेळी त्यांना लीड देऊन त्यांच्या हात हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्या असे आवाहन आमदार डॉ विश्वजित कदम यांनी केले आहे ते नांद्रे येथे महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होते ते पुढे म्हणाले भाजपचे महायुती सरकारने आरक्षणाचा घोळ घातला महागाई प्रचंड वाढली आहे बेरोजगारी वाढली आहे लाडक्या बहिणींचे पैसे बंद झाले दिलेले पैसे महागाई व स्टॅम्पचे दर वाढवून वसूल केले शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे लोकसभेप्रमाणे विधानसभेला मतदान करून महाविकास आघाडी विजयी करा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले नांद्रेगाव काँग्रेसलाच भरघोस मतदान करते बाबासाहेबांना मानणारे कार्यकर्ते हे मलाच मतदान करतील शरीराने आज उपस्थित नसणारे मनाने काँग्रेस बरोबर आहे आमदार गाडगीळ शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत ग्रामीण भागातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी ते अपयशी ठरले आहेत महिलांच्या प्रश्नाकडे त्यांचे लक्ष नाही शेती परवडत नाही खताचे दर वाढले मला निवडून दिल्यास मी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विधानसभेत आवाज उठवणार आहे ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे कर्मवीर नगरातील मालमत्ता गावकऱ्यांच्या नावावर होण्यासाठी मी काम केले माझे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांनी सांगलीकरांच्या कामात मला नेहमीच मदत केली आहे निधी आणला विकास कामे केली अपक्षांना मत म्हणजे थेट भाजपला मत दिल्यासारखे आहे नांद्रेकर कायम काँग्रेस पक्षाला मतदान करतात आमदार नसताना मी अनेक कामे केली आता मला गेल्यावेळी थोडक्यात थुकलेली संधी द्या सांगलीचा आमदार कसा असतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या यावेळी सच्चिदानंद कदम व सचिन जगदा यांनी पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले सूत्रसंचालन महावीर पाटील यांनी केले या प्रचार सभेत मधुकर पाटील सुदर्शन हेरले जयकुमार कोले आयुब कागदी आय्याज नायकवडी मंगेश चव्हाण मयूर पाटील सचिन सकळे अशोक सकळे विकास मोहिते विकास बोंद्रे सिद्धार्थ माने अशोक सिंग राजपूत मौला वंटमोरे सरदार मुल्ला प्रमोद सूर्यवंशी डॉक्टर नामदेव कस्तुरे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नांद्रे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते